शेतकरी मित्र, 89 मराठीत मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. आज 30 डिसेंबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ 50,000 क्विंटल इतकी आवक दिसत आहे. काल जवळजवळ 53,400 क्विंटल इतकी आवक होती. आजसुद्धा जवळजवळ तेवढीच आवक आहे. म्हणजेच गाड्यांच्या हिशोबानं म्हणलं तर 400 ते 425 गाड्या इतके आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे. तर आज आपण प्रत्यक्ष सोलापूर बाजार समितीमध्ये आलो असून या ठिकाणचे बाजारभाव निलाव पाहणार आहोत. तर पाहूया निलाव. 2100 रुपये. गोल्टी आहे, नवीन आहे.
आज क्या नहीं, आज कम नहीं होता क्यों है?
900 रुपये, 900.
13, 13.25, 13.5, 13.5, 14, 1400, 1400, 1500 रे बोल. मालका, मालक बोला, 1500 रे.
1500.
900, 9.5.
गोल्टी आहे.
25, 1025.
गोल्टी आहे.
60, 70, 1070, 1100, 1100, 1100, 1100 रे. 16, 12, 16, 16, 16, 1600, 1600, 16, 16.25, 16.25, 16.25, जाते 16.25, 16.25, 16.25, 16.5, 1700.
1700 रुपये.
23, 23.5, 24, 24, 25 रे बोल. 25.25, 25.25, 25.5, 26.75, 26.25. 2800, 2800, 2800, 2800.
मोठा माल आहे, 2800 रुपये प्रति क्विंटल. 14-15 गोण्या आहेत या. जुना कांदा आहे, 800 रुपये प्रति क्विंटल. जुन्या कांद्याचं मार्केट काजळ आल्यामुळं खराब झालेलं आहे, मार्केट डाऊन झालेलं आहे. 500 रुपयाने चिंगळी गेली, एकदम बारीक चिंगळी, एकदम बारीक, 500 रुपये प्रति क्विंटल.
सव्वा बारा, सव्वा बारा.
वो जीके है, वो देखो लंबी है, देखो.
क्वालिटी है. ओ, किसके?
हाँ, चलो मेरे, चलो. अरे.
ओ, एक भी, एक भी. ओ, एसडी, एसडी, एसडी.
1800, 1800, 1800 जाते, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये. चलो चलो आगे.
2100 रुपये, नवीन आहे एकदम. शेतकरी मित्रांनो, मार्केट नक्कीच हललेलं आहे.
2000, 2000 रुपये, 2000.
शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये व्यापाऱ्यांची गर्दी आहे, मागणी वाढलेली आहे. 1700 रुपये बऱ्यापैकी गेलेलं आहे. थोडंसं मार्केट हललेलं आहे शेतकरी मित्र. 1900 रुपये.
क्वालिटी, क्वालिटी, क्वालिटी.
2000, 2000, 2000, कोने माल देने.
2200 रुपये प्रति क्विंटल. मोठं वक्कल आहे. 2200 रुपये प्रति क्विंटल. 22 गोण्याचं वक्कल आहे.
17, 17, 17, 17.
1700 रुपये. लाल कांदा आहे, नवीन आहे.
1700 रुपये, 1700.
18.5, 1900 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000, 2000 रुपये, 2000 रुपये. काय करो वक्ते में? 1000 रुपये, 1000, 1000, 1000, 1000 रुपये जान दे. 1000, 1000, 1000 यकीन करो. हाँ, 1500.
जुना कांदा, जुना.
750, 800, 850, 850 रुपये, 850.
475 रुपये गौस भाई करो.
2200 रुपये. 2325 रुपये. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
आज सोलापुरात कांदा आणला. किती गोण्या कांदा आणला?
50.
50 गोण्या. काय एक नंबरला काय रेट मिळाला?
25 रुपये.
हा?
25 रुपये.
हा. दोन नंबरला?
2 नंबरला 22.
तीन नंबर?
3 नंबर 17 गेला.
17 ना. 25 रुपयाच्या गोण्या किती होते? 25 रुपयाने गेलेला कांदा?
30 गोण्या.
30 गोण्या. आणि दुसऱ्या?
दुसरा 20 गोण्या होत्या.
तो कसा गेला?
तो 22 ना.
हा, हे तुमचा कांदा आहे का तो? बरोबर. काय वाटतंय आज सोलापूर बाजार समितीमध्ये तुम्ही फिरलाव, काय मार्केट हल्ले का कसं काय?
होय. मार्केट चांगलं आहे.
हा, पावसाळी कांदा आहे ना तुमचा? हा, किती एकर केलाय?
हो. अर्धा एकर होता आपला.
हा, किती गोण्या निघाल्या अर्ध्या एकरात?
अर्ध्या एकर मध्ये 80 गोण्या.
80 गोण्या निघाल्या.
हो, आणखी शिल्लक राहिला.
हा हा, आज 50 आणल्या.
होय.
म्हणजे तुम्हाला योगायोग चांगला भाव मिळाला आज.
होय.
बर, काय यावर्षी कांद्यावर काय विशेष काय रोगराई कुठला वाण कुठला होता तुमचा?
हा, येलोरा.
येलोरा.
होय.
हा, काय रोगराई वगैरे यावर्षी काय आलती कांद्यावर?
हा, काय रोगराई नव्हती समजा.
हा, काय काय झालं होतं पहिल्यांदा, काय झालं होतं?
ते पावसाळ्यात जरा मार खाल्ला पाण्यानं.
हा, कशानं?
पाव.
पाणी जास्त झालं होतं. हा, कशी लागण कशी बेडवर केलते का पेरलं होतं?
हा, तरी पद्धत लावून काढलेलं होतं.
हा, काय तणनाशकाचा वापर केला का?
हा, तणनाशकचा वापर करतो आपण.
केलता का?
हा,
म्हणजे सगळं तुम्ही घरगुती नॅचरल पद्धतीने केले.
होय होय. होय, घरगुती.
हा, किती आला खर्च?
खर्च आपल्याला 25,000 रुपये आला.
अर्ध्या एकरला 25,000 गेले. बर, काय आज सोलापूर बाजार समितीमध्ये समाधानकारक दर भेटलाय ना?
होय.
हा, काय बाकीचं मार्केट आज बघितलं, काय हायेस्ट दर काय आज सोलापुरात चालू आहे?
हायस्ट 25 गेलाय.
हा, चिंगळीला काय भेटतोय?
चिंगळीला 400-500 रुपये कटा चाललाय.
हा, म्हणजे 1000 रुपयाला चिंगळीला प्रति क्विंटल रेट आहे.
होय.
हा, आणि 2 नंबर कांद्याला?
2 नंबर कांद्याला 22 रुपये रेट आहे.
हा, आणि 1 नंबर?
1 नंबर 25.
हो, कांद्याचं मार्केट थोडं आज वाढलंय असं वाटतंय का?
हो, वाढलेत आज.
आजच्यापासून थोडं वाढलंय असं वाटतंय.
होय.
हां, गाव कुठलं तुमचं?
माजलगाव.
मांजलगाव. आणि नाव?
भारत हिरामन आडे.
तालुका?
तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
हां, तर शेतकरी मित्र, हे होते माजलगावचे शेतकरी की त्यांना सोलापूर बाजार समितीमध्ये हायेस्ट त्यांच्या मालाला 2500 रुपये दर भेटलेला आहे. आज तो त्यांचा माल आहे. आज आपण 89 सोबत बातचीत केली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तुमच्या कष्टाला असंच यश लाभो हीच अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. 25 रुपये प्रति क्विंटलचा हाच तो कांदा आत्ता जो शेतकऱ्यांनी सांगितलं होतं तो कांदा हा मी दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूरमध्ये एक नंबर टॉप वन कांदा हा 2200 ते 3000 पर्यंत असे काही ठराविक वकल गेलेले आहे. मात्र बहुतांश कांदा हा 2000 ते 2200 रुपये बहुतांश कांदा विकलेला आहे. दोन नंबर कांदा जर बघितलं तर 1600 ते 1800 असा बऱ्यापैकी विकलेला आहे. तर गोलटा गुलटी चिंगळा कांदा हा सर्वसाधारण 1000 रुपये क्विंटलपासून ते 1400 रुपयेपर्यंत. एकूणच सोलापूर बाजार समितीमध्ये सध्या कांद्याचे दर हे वाढलेले पाहायला मिळत आहेत. एकूणच जो जुना कांदा आहे त्या कांद्याला सध्या क्वालिटी खराब होत आल्यामुळं सध्या कमी दर भेटत आहे. मात्र जर कांदाची क्वालिटी चांगली असेल तर त्यालासुद्धा दर चांगला भेटत आहे. तर एकूण कांद्याची सध्या भाववाढीची दिशा ही वाढत असताना दिसत आहे. नमस्कार.